श्री Swami Samarth. चातुर्मासात काय करावे आणि काय करू नये जाणून घेऊया. चातुर्मास 14 जुलैला देवशयनी आषाढी एकादशीला सुरू झाला आहे आणि 2 नोव्हेंबरला प्रबोधिनी एकादशीला चातुर्मास संपतो. ज्योतिषशास्त्रात चातुर्मासात काही पाळावयाचे नियम सांगितले आहेत, ते आज आपण जाणून घेणार आहोत. चातुर्मासाचे महत्त्व आणि या 4 महिन्यात काय करावे आणि काय करू नये. ज्योतिषशास्त्रात चातुर्मासाचे काही नियम पाळायचे सांगितले आहेत. या नियमाचे पालन केल्याने माणसाला मोक्ष प्राप्त होतो. चातुर्मासात काय करावे आणि काय करू नये ते आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला चातुर्मास सुरू होतो. यावेळी ही तिथी बुधवार 17 जुलै रोजी आहे. या तिथीला देवशयनी आषाढी एकादशी म्हणतात. देवशयनी आषाढी एकादशीला भगवान विष्णू योगनिद्रेसाठी क्षीरसागरात जातात. तेव्हापासून 4 महिन्याचा चातुर्मास सुरू होतो. चातुर्मासात लग्न, गृहप्रवेश इत्यादी शुभ कार्यक्रमावर बंदी घालण्यात आलेली आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चातुर्मासात जप, तपस्या आणि उपासनेला विशेष महत्त्व असून असे केल्याने आत्मा शुद्ध होऊन शाश्वत पुण्य प्राप्त होते. जाणून घेऊया चातुर्मासाचे महत्त्व आणि या 4 महिन्यात काय करावे आणि काय करू नये. चातुर्मासाचे महत्त्व. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला चातुर्मास सुरू झालेला आहे. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला 2 नोव्हेंबरला हा समाप्त होतो, आपल्याला माहीत आहे. चातुर्मास 4 महिन्याचा असतो. ते श्रावण, भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक. चातुर्मासात भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जातात आणि त्यानंतर भगवान शिव 4 महिने सृष्टीचे संचालन करतात. पुराण आणि शास्त्रानुसार चातुर्मासात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि त्यांचे नामस्मरण सर्व आपले पापे नष्ट होतात. तसेच कुंडलीतील सर्व दोष दूर होऊन जीवनातील सुख, समृद्धी आणि आर्थिक लाभ होतो. तर चातुर्मासात काय करावे? चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणची कथा, जप आणि श्रवण करणे हे महत्त्व आहे. अत्यंत शुभ मानले जाते. चातुर्मासात देवतेची पूजा, प्रार्थना, सत्संग, दान, यज्ञ, तर्पण, संयम व उपासना करावी असे शास्त्रात सांगितलेले आहे. चातुर्मासात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. तसेच दररोज विष्णू सहस्त्रनाम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण देखील करावे. चातुर्मासात सात्विक अन्न खावे आणि ब्रह्मचर्य पालन करावे. याशिवाय अन्नदान, दिवेदान करणे, वस्त्रदान, सावली दान आणि श्रमदान या 5 प्रकारच्या दानांना विशेष महत्त्व आहे. चातुर्मासात बहुतेक वेळा मौन बाळगावे आणि दिवसातून एकदाच चांगले अन्न खावे. तसेच 4 महिने जमिनीवर किंवा पलंगावर एकच असे नियम करून झोपावे. चातुर्मासात ब्रजधाम सोडून यात्रा करणे अत्यंत शुभ मानले जाते. चातुर्मासात सर्व यात्रेकरू ब्रिजधामला येतात असे देखील मानले जाते. चातुर्मासात काय करू नये? चातुर्मासात विवाह सोहळा, गृहप्रवेश, मुंडन, जात समारंभ इत्यादी 16 शुभ कार्यक्रम वर्ज्य आहेत. तसेच निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे देखील घालू नयेत. चातुर्मासात पलंगावर झोपू नये. तसेच या काळात राग, गर्विष्ठ किंवा बढाई बाता देखील मारू नयेत. चातुर्मासात ब्रिजधाम सोडून इतर ठिकाणी देखील जाऊ नये. चातुर्मासात काही जण तर केस आणि दाढी कापत नाही. तसेच कठोर शब्द, अनैतिक कृत्य, खोटे बोलणे इत्यादी टाळावे. चातुर्मासात तेल, दूध, दही, साखर, मिठाई, लोणची, पालेभाज्या यापासून बनवलेल्या वस्तू, मसालेदार अन्न, मांस, मद्य, सुपारीचे सेवन देखील काही लोक टाळतात. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली जरूर सांगावे आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.